नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपल्याला जायचं आहे सोलापूरला. गाडी आहे स्विफ्ट मारुती सुझुकी. तर मी जाऊ मग, बाय.
एक गंमत जंमत सांगतो, मग तुम्ही डॉक्टर किट आणा.
बरं बरं, डॉक्टर किट आणायची का? बरं बरं ठीक आहे, डॉक्टर किट आणायची म्हणतोय, आणतो हा. चालतंय चालतंय, बाय. चला तर मग.
मला पण डॉक्टर.
हो हो हो, चला.
मला पण डॉक्टर किट.
हो ग, आणतो म्हणलं की. हो आणतो आणतो. कुर्डुवाडी बायपास. तर सोलापुरात आपण आलेलो आहोत. आ, हे समोर इथे कामत हॉटेल आहे. तर मित्रांनो, समोरच्या साईडला आंब्याचा स्टॉल किती छान लावलाय बघा ना. एम्प्लॉयमेंट चौकामध्ये ही H D F C bank आहे अ, सोलापुरामध्ये. झाडी आहे आणि समोरच्या साईडला आपली स्विफ्ट पार्किंग केली आहे, तुम्हाला दाखवतो. ही गाडी आहे, इथं पार्किंग केलेली आहे आपण. तर मित्रांनो, आपण आता गाडीमध्ये बसलेलो आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला गाडी लॉक करायची आहे. आणि गाडी लॉक करून हे समोरच्या साईडला एक झाड दिसतंय का, त्या झाडाखाली जाऊन थांबूया आपण. तर मित्रांनो, हे आसरा चौकाकडचं सोलापुरातलं डी मार्ट आहे. हे डी मार्ट सुद्धा खूप मोठं आहे. ही पार्किंग व्यवस्था आहे इथली. आणि आपण पण पतंजलीचं दोन बिस्किट पुडं आणि एक टी शर्ट घेतलेला आहे. तर मित्रांनो, हे चाटे गल्लीचा इथला एरिया आहे बळीवेस, आणि इथे एस बी आयची शाखा आहे.
तर मित्रांनो, गाडी जरा पावसामध्ये स्लो चालवा. आपण शेटफळवरून चाललेलो आहोत कुर्डवाडीला. समोरच्या वाहनानं स्पीड कमी केला की आपण पण स्पीड कमी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका साईडला ओमिनी दिसते तुम्हाला बघा, तर लेफ्ट राईटचा अंदाज घेऊन गाडी चालवा, काही गडबड करू नका ओव्हरटेकची, ते पावसामध्ये खूप घातक असतं. त्याच्यानंतर गावाच्या ठिकाणावरनं गाडी जरा स्लो घ्या. समोरच्या साईडला एक पिकअप चाललेला आहे बघा, त्याच्यामुळं मी पण काही ओव्हरटेकची काही गडबड केलेली नाही.